राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पाठीमागं पहा आमचे काही मित्र दिसतात, डोक्यावर फळी आहे आणि आम्ही आज पार डोंगराला चालू आहे. डोंगरा काय करायचं हो?
कागद चिटकाला शेततळ्याचा
तर मित्रांनो शेततळा काढे आणि पार डोंगराला वर
डायरेक्ट महाकाळाच्या डोंगराखाली.
महाकाळाच्या डोंगराखाली आणि तो कागद चिटकवायचे तिकडे शेती आहे ना तुमची.
हा तिकडे शेती आमच्या आली तीस एकर.
तर आम्ही किती डोंगराला चालू आहे ना हे पण मित्रांनो पाय भेटणार आहे आता. आणि इथून साहित्य नेला आहे एकदम धसानावर डोंगराला पार साहित्य कसा नेलाय ना ते पण आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो आता. तर चला आता शेततळ्यात कागद टाकायचे ते प्र ती प्रक्रिया कशी होते ना ते पण आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. आणि ही फळी खायला घेतली हो,
कागद चिटकावासाठी.
कागद चिटकाय फळी लागत आहे,
हा खाली आतरायला कागदाच्या खाली, मग त्याच्यावरून मशीन चालणार अशी.
मशीन चालते त्याच्यावरून.
हा गरम करायची, मग त्याच्यावरून लोलर फिरवायचा सगळा.
हा कारागीर गेलं का मशीन.
हा कारागीर गेला ना मगाशी बॅग घेऊन.
मित्रांनो पहा केवढा धसानावर चढत आलोय. आणि तो कागद केवढ्याचा कागद आहे तो?
तो कागद लाखाचा कागद आहे.
एक लाखाचा,
हा एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजारचा कागद. आणि मित्रांनो ह्या पहा ह्या धसाना काल कसं काय नेला ते जनरेटर मशीन,
ते उचलूनच नेलाय सगळं डोक्यावरती बैलानी, काही लाईट नाही.
लाईट नाही ना. तर कृपया तुमचं नाव आमच्या मित्राली सांगा. आता मला तर माहिती आहे पण आपल्या मित्राली कळायला पाहिजे तुमचं पूर्ण नाव काय आहे.
गोरख विष्णू दोंगे.
गोरख विष्णू जोंगे. मित्रांनो काल बैलांनी झुपून येडानी
रस्ता पण नाही.
रस्ता पण नाही बा येडानी असा म्हणजे अशी फरफट पडले, बैलांनी झुपून जनरेटर नेलाय वर मोठा मशीन. आणि ते कागदसुद्धा असा बैलांनी झुपून काही खांदेऊन नेलाय का?
हा बैलांनी खांदे कागद उचलूनच नेला आम्ही डायरेक्ट.
हां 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 हां
एकाच दमामध्ये इथपर्यंत आणला होता. इथून वरती दोन तीन दम झाले होते आमचे सगळे, पाच सहा दम झाले ते एकाच कागदाला.
सहा झालं ना. तर एकदम डोंगरात मित्रांनो एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आता ती परिस्थिती तुम्हाला पाय भेटणारच आहे. आपण चालू आहे आता त्या डोंगराला सोबत रामदास. तर मित्रांनो अक्षरशः या दस्तानावर चढता चढता दम लागलाय आणि त्या बैलाने बिचाऱ्याने कसा त्या मशीन नेला असेल ह्या त्या मुख्य जनावरालाच माहीत मित्रांनो, कारण त्या मशीन माणसाला जाऊ शकलं नसता उचलून. तर अक्षरशः जाम दम लागलाय. अजून काय डोंगर पोचलो नाही आपण, बरंच लांब जायचे आपण आपल्याला अजून वर. तर दोस्तांनो आता जवळजवळ आपण सपाटीला आलोय, म्हणजे त्या झाडांमध्ये तो शेततळे आणि पूर्ण डोंगराच्या खोडामध्ये आलोय. हे बा आता ह्या पूर्ण माळाला पोचलोय. तुमच्या घरापासून ह्या तळा किती लांब आहे हो?
तिथून तरी बराच आहे, बा दोन पंधरा वीस मिनिटं लागत आहे जायला आम्हाला.
दोन एक किलोमीटर. म्हणजे किती किलोमीटर आहे साधारण दसानावर यायला?
इथून साधारण तरी दोन अडीच किलोमीटर आहे पुरा.
लय वर आहे हो.
दोन अडीच किलोमीटर आहे आमचं डायरेक्ट घरापासून, खाल्ल्या घरापासून तर डोंगराला यायला.
आणि मग वांद्रा माकडांचा काय ताण नाही ना तुम्हाला इकडं?
वांद्रा माकडा नाही बा अजून आम्हाला काय धक्काबुक्की नाही करते काय हाय ती ते काय रानामध्ये त्यांच्या त्यांच्या याच्यातच राहते ती.
पण आहेत ना रानडुकरा?
आपल्या शेतामध्ये माल पेरले कोणी येत नाही खाली.
रानडुकरा.
रानडुकरा पण आहे ती.
मित्रांनो हा एक अभयारण्याचा पट्टा आहे आणि पाठीमागं आपण ढोल्या जो व्हिडिओ दाखवला होता भुयारी मार्ग तो तिथेच दाखवला होता. आणि आता आपण तिच्याजवळ म्हणजे थोडा लांब आहे, तो बराच लांब आहे. आपण ह्या झाडांमध्ये चालू आहे. जबरदस्त असा जंगल आहे. पहा मित्रांनो किती जबरदस्त अशा जंगलामध्ये आणि डोंगराळ भागामध्ये ही शेती आहे. आणि पावसाची हे माणसं इकडेच राहते ती. इकडं एक छोटासा झाप, छोटीशी वस्ती आहे पहा, कुड घालेल आणि काहीशी वर कागद टाकीतात, काही कवला. पण इकडं रानामध्ये राहायचा आनंदच वेगळा राहतो मित्रांनो. पाहू आता आतून कसं आहे, याला दरवाजा कुईकून नाही बरं पाहू आपण. पूर्ण मोठे पूर्ण मोठी वस्ती आहे पहा, कूड घालेले आणि काही ठिकाणी कागद आणि काही ठिकाणी कवला, तेही वादळानं पडून गेलेत खाली काही काही. आणि तो शेततळा जो आहे ना तो इकडं वर काढला त्यांनी, पूर्ण इथं त्यांची शेती आहे. चला तिकडं बरीचशी कंपनी आहे, आता कागद टाकायला जायचे. पण ही वस्ती पहा जंगलातली. आता एक कुडा मातीचा घर, आपण आतमध्ये जाणार आहे पूर्ण. आणि ह्या झापाचा म्हणजे आमच्या रानातली वस्तीला आमच्याकडं झाप म्हणतात, त्याचा दरवाजा इकडे आहे पहा. हांड इथंच येते. हे बाई हांड यांची तोंडा थोडीशी अशी निघून जायला ती. आणि आतमध्ये पाहू कसं आहे, किती मोठी जागा आहे ही. आतमध्ये जाऊ मित्रांनो, आतमध्ये चालू आहे. आणि हे बा काही सरजाम इडं अटकावले बा, कोडका कोडका अटकायला इडं. आणि इथं जू म्हणजे आवताची जनावरं सोडली का त्या जू सगळा साहित्य इकडं किनी आहे साईडला, त्या सगळं साहित्य इडंच. आता एवढं दोन किलोमीटर, दोन ते अडीच किलोमीटर धसानावर यायचे म्हणजे या साहित्य वाहण्यापेक्षा या वरच ठेवतात मित्रांनो, कारण यांची शेती वर आहे आणि मेन वस्ती यांची खाली आहे. तिकडं पुढं वखर ठेवलं आहे. म्हणजे आपण ह्या झापामध्ये आलो आहे आता. खाटे ते बा झोपायला अजून याची दुरुस्ती झाली नाही. आता इकडून ह्या पूर्ण पडेल आहे. आता याच्यावर थोडासा काहीतरी असा वंबान आणि कागद टाकून किंवा कवला टाकून आता ह्या दुरुस्त करतील. पण या वर्षी ना मित्रांनो पावसानं लवकर सुरुवात केल्यामुळं वेळच भेटत नाही शेतकऱ्याला. किती सुंदर आणि जागा पण मस्त आहे मित्रांनो. एक जोडपा आरामशीर इथं राहत आहे. आणि वावरा बरीच मोठमोठी आहेत, म्हणूनच त्यांनी शेततळा इथं वर काढला आहे. बरीचशी मेन जमीन त्यांची इकडे वर.
आणि दोस्तांनो, आता एवढं इथे ना ह्या डोंगरावर ही फक्त एकच वस्ती आहे. बाकीच्या वस्ती आहे ती, पण त्या बऱ्याच लांब लांब आहे ती, काही डोंगराच्या खालच्या साईडला आहे ती. पण ह्या सपाटीला ह्या डोंगरावर इथं ही एवढीच वस्ती आहे पूर्ण घनदाट जंगलामध्ये. तर या डोंगरावर इकडं कुठली लाईट नाही आणि तो कागद शेततळ्यावर चिटकवायसाठी लाईटीची आवश्यकता राहते. आणि मग त्याच्यामुळं लाईट नसल्यामुळं त्यांनी हा जनरेटर आणला आहे. जनरेटर जनरेटरला बराच भाडा द्यायला लागेल का हो एवढा?
बाराशे रुपये.
आणि एवढा बैलांचं पण आणलं आहे ना मित्रांनो.
हो, चार बैल जोडून वरती आणलाय.
पहा, एव चार बैला जोडून हा वर आणला आहे आणि आता तो शेततळ्याचा कागद चिटकवायसाठी ह्या मशीनचा उपयोग केला जाणार आहे. आता ह्या शेततळ्यामध्ये ना पूर्ण माती आहे आणि मग त्या मातीची लेवल करण्यासाठी, एकदम सपाट करण्यासाठी आऊत धरला आहे, फळी एकदम सपाट करण्यासाठी आता ह्या बैलांचा आऊत चालू आहे.
सिंगल करून
बाकी कंपनीवर गोण्या भरते तोपर्यंत मातीच्या कागद दडपायसाठी ह्या गोण्या सिमेंटच्या गोण्या नाही का किंवा खताच्या गोण्या त्या भरून कागद टाकायसाठी म्हणजे वजन राहायसाठी.
अशी कशी येईल फळीवर
किती वातावरण भारी आहे पहा ना मित्रांनो.
ऐकत जाय जरा.
चला आता लेवल झाली आणि ते बैल पूर्ण त्या बांधानावर चढवलं पहा. आणि मातीचा असल्यामुळं मग बैलाला पण तकलीफ होत नाही चढायला. फळी घेऊन आता आवत आलाय वर.
बास रे,
मग आता कागद पसरायचं काम चालू आहे आणि बाकी गडी या अंग बाकी ते अंग राहणार आणि तो कागद आता वडायचं काम चालू आहे.
अरे लय नका ना वर वडू.
ह्या कागदाचं असं तुकडं तुकडं राहतं ते आणि मग ते तुकडं तुकडं जॉईंट केलं जातं चिटकावून. आता ते कसं ते पण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर जवळजवळ नऊ दहा गडी आहे ती आणि कागद ओढायसाठी आता ही कागद पसरायची तयारी चालू आहे.
त्याचा पदर कुठे जावाय?
आणि इकडं ज्या वस्त्या राहतात रानातल्या त्यांच्यासाठी ही पाण्याची सुविधा मस्तपैकी आणि शेती पण आहे इथं, मग शेतीसाठी सुद्धा पाणी होईल. चला हे पहा आता एकदम जोमामध्ये एकदम जोशामध्ये सगळी तरुण कंपनी आहे आणि हा कागद आता वडायचा काम चालू आहे. ह्या कागद वडायचा काम लय कठीण राहते मित्रांनो, लय जड राहते. पहा आता तिकडं दोघं तिघं जण गेले ती आणि त्या बांधानावर पूर्ण त्या साईड ती या साईड. चला तो बा कागद वाढलाय तिकडं आणि बाकीच्या गडी इकडं बाकीच्या गडी तिकडं पूर्ण टाईटमध्ये ओढून. आणि हे कारागीर आहे ते मध्ये उभे आहेत ना, हे कारागीर आहेत म्हणजे ते मार्गदर्शन करतात, इकडं वडा तिकडं वडा असा एक छोटासा शेततळ आहे हा. आता ह्या साईडला अजून बाकीचा बराचसा कागद वाढायचे आणि पावसा पण पावसाचं पण वातावरण आहे.
पहा आता इकडं जवळजवळ सहा गडी आहेत वडाया, म्हणजे दोन गडी येते या साईडला, दोन चार गडी येते वडायला आणि आम्ही पण आलोय. पहा आता ती साईड त्या साईडला पसरलाय, आता या साईडचं काम चालू आहे. तेव्हा तिकडं त्या त्या साईडच्या टोकाला आणि मध्ये जागा राहणार आहे. आता इकडं उतारता येत नाही, थोडा खडकाचा भाग आहे, मग म्हणजे असं नाडं लावून वर दोघं जण गडी खेचतात पहा. मी पण त्यांच्यामध्ये खेचायला <laughs> अशी एकमेकाला इकडे या गावरान भागात मदत केली जाते. आता हे इकडं टाईट करून आणि त्याच्या ह्या आता या मातीच्या गोण्या आहेत ना त्यांचा वजन टाकायला लागेल. आणि इकडं लाईटीची सोय नाही मित्रांनो, खरं मी मगाशी आपल्याला सांगितला, त्याच्यामुळं मग तो जनरेटर आणलाय. हे कागद आणायला आणि जनरेटर आणायला तर धस दाखवला मित्रांनो, त्या धसाला इतका बेकार काम राहत आहे, तर एवढा कागद पसरलाय आणि मग हा आता इकडे एवढा अपुरा आलाय, मग बाकीचा तुकडं खालीच आहे ते, आता ते आणायला काही गडी जातील खाली, तोपर्यंत इकडं चिटकावायचं काम चालू राहील, म्हणजे जॉईंट करायला. तर बाकीचा गडी त्यांचं नियोजन ठरत आहे कोण कागद. तर चला दोस्तांनो, आता जनरेटरचा आवाज येत असेल आपल्याला पहा, ही जनरेटर मशीन चालू केली आणि इकडं ह्या तळ्यामध्ये, या शेततळ्यामध्ये जो कागद मागवला आहे तो चिटकवायचं काम चालू होणार आहे आता. आणि बाकी थोडा कागद अपुरे तो आणायला गेले ती. चला आता मशीनचा आवाज येत असेल आपल्याला, जनरेटर मशीन. आणि थोड्याच वेळात आता इकडं तळ्यामध्ये जो कागद आहे ना तो मशीनद्वारे कसा चिटकावायचा ते आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. चला आता तिकडे जाऊ आपण. तर दोस्तांनो आता तो कागद चिटकवणारे कारागीर खाली गेले ती आणि आता तो कसा चिटकावायचा ना हे पण आपल्याला मी दाखवतो पहा, आणि कसा चिटकावतात ना ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहे. आता तो कसा चिटकावतात तो पहा मित्रांनो. आता हा ही जी आपण शोल्डर मशीन राहते पहा, वायर तुटली होती चिकटवायला, तशा पद्धतीने ही मशीन राहते. जनरेटरमधून जी लाईट येते ना तर ही मशीन मशीनना तापेल राहते. ह्या मशीनना तो कागद थोडा म्हणजे असा नरम होतो, मऊ असा वितळला जात आहे आणि तो बरोबर चिटकावून असा मध्ये जॉईंट चिटकावला जातो. ह्या पहा ह्या मशीनद्वारे तो कागद वितळवून म्हणजे असा एकदम नरम होतो एकदम. हे पहा ह्या चिटकावायचं काम चालू आहे, एकदम पॅक असा चिटकत आहे. आणि ह्या जंगलामध्ये मित्रांनो आंबेली तोठा नाही पहा, गावरान आंबा भरपूरच आंबे आहेत अजून. हे पहा भरपूर आंबे आहेत. आणि दोस्तांनो, जिथं हा शेततळा काढायचं काम चालू आहे त्याच्याच आजूबाजूला भरपूर जबरदस्त असं जंगल आहे, पूर्ण डोंगर भाग आहे. आणि मित्रांनो इकडं वरती शेततळा करायचं कारण असा का त्यांची शेती भरपूर वर आहे, मग जनावरांसाठी पाण्याची सुविधा, जनावरंसुद्धा उन्हाळ्याशी वर राहतात म्हणून ही सुविधा केली. आणि आजूबाजूला पहा मित्रांनो एकदम निसर्गरम्य वातावरण, भरपूर जबरदस्त असा जंगल. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आज आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.